आई आणि मुलाचे नाते अत्यंत हृदयस्पर्शी नातं. जन्म दिलेल्या मुलाच्या विरहाने मनोरुग्ण झालेल्या आईला अखेर सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या युवकांनी उपचारासाठी आईची रवानगी बुलढाणा जिल्ह्यातील गोंदनखेड वरवंड येथे असलेल्या दिव्य सेवा प्रकल्प येथे केली असून लवकरच माता बरी होईल असा विश्वास येथील युवकांना आहे. लातूर जिल्ह्यातील निलंगा औराद शहाजनी या मुख्य रस्त्यावर भर भर उन्हात एक महिला तिच्या लहान मुलीसोबत दररोज दिवस मावळेपर्यंत बसून राहायची. कोणी विचारपूस करायला गेलं तरी ती कोणालाही जवळ येऊ द्यायची नाही. गेल्या कित्येक दिवसांपासून त्या महिलेचा हा दिनक्रम ठरलेला होता. निलंगा तालुक्यातील औराद येथील काही पत्रकार आणि समाजसेवा सेवी व्यक्तींनी तिची माहिती मिळाली. हृदय पिळवटून टाकणारी करुण कहाणी समोर आली. त्या महिलेला दोन मुली आणि दोन मुले होती. तिच्या पतीचेही काही वर्षापूर्वी निधन झालेले आहे. तिचा लहान मुलगा पाणी आणण्यासाठी विहिरीवर गेला असता त्याचा त्या विहिरीत पडून मृत्यू झाला. तेव्हापासून ती आई मुलाच्या विरहाने मनोरुग्ण झाली आहे. महामार्गाच्या मुख्य रस्त्याच्या बाजूला असलेल्या त्या विहिरीजवळ ती दररोज आपल्या चिमुकल्या मुलीला घेऊन सकाळी नऊच्या दरम्यान यायची आणि दिवस मावळला की घरी निघून जायची. रस्त्यावर दररोज ये जा करणाऱ्या लोकांना या महिलेला महिलेचा कळवळा यायचा. काही मदत किंवा संवाद साधण्यासाठी जवळ जाण्याचा प्रयत्न केला की ती आक्रमक व्हायची. लातूर जिल्ह्यातील शेकडो मनोरुग्ण व्यक्तींनी व्यक्तींचे पुनर्वसन करून त्यांना खऱ्या अर्थाने जीवन जगण्यास मदत करणाऱ्या या तरुणांचे काम अविश्वसनीय आणि प्रशंसनीय आहे. यात राहुल पाटील, सय्यद मुस्तफा, आकाश गायकवाड, आसिफ पठाण आणि गोपाळ ओझा यांनी घटनास्थळी जाऊन या मनोरुग्ण आईला ताब्यात घेऊन घेतले असून पुढील उपचारासाठी तिला बुलढाणा जिल्ह्यातील गोंधनखेड वरवंड येथे असलेल्या दिव्य सेवा प्रकल्प येथे उपचारासाठी पाठवले आहे. लवकरच या आई लवकरच या आई पूर्णपणे बऱ्या होऊन आपल्या गावी परततील असा विश्वास या तरुणांनी व्यक्त केला आहे.
हा हा
हात सोडा. हात सोडा. काटे काट्यानं चाललंय तुम्ही.
हो, तुम्ही जास्त बोलू नका. जाऊ मध्ये पहिले.
येडाव कोण म्हणलं तुम्हाला?
हा, बाई माणूस आहे, कुठे बसते, कुठे बी उठते, कुठे बी काय करताय? हा, का का करायचं राहते?
अगं माय, अ माय.
का झाले? कशात का चूक झाली? कशात का झाले? कुणा चोरी झाली का? कुणाचा डाका घातलाय? हा, गरिबीला का तोंड राहते? माय का केले? लेकरानं का केले? का केले मायनं? का केले लेकरानं? का केले? हा हा
हात सोडा. हात सोडा. काटे काट्यानं चाललंय तुम्ही.
हो, तुम्ही जास्त बोलू नका. जाऊ मध्ये पहिले.
येडाव कोण म्हणलं तुम्हाला?
हा, बाई माणूस आहे, कुठे बसते, कुठे बी उठते, कुठे बी काय करताय? हा, का का करायचं राहते?
अगं माय, अ माय.
का झाले? कशात का चूक झाली? कशात का झाले? कुणा चोरी झाली का? कुणाचा डाका घातलाय?
हा हा हा. हम्म.